जय हिंद मी पी एस आय उच्च घ्याम बच्चा दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मान्य वकुनी श्री ब्रह्मानंद नायकवाडी सर यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला सांगपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा एमडी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने मान्य डी सी पी गुंटूर अमित सर मान्य एसीपी डी विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्व परवानगीने मान्य पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज धाडगेसर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्चा व माझे सहकारी पी एस आय आकाश ठाकरे व आमच्या पथकाने नेहरू जुनेगर रेल्वे स्टेशन पूर्व बाजूला एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेले असून त्याच्या ताब्यामध्ये चौतीस पॉईंट आठ एवढा चौतीस पॉईंट आठ ग्रॅम एवढा वजनाचा दहा लाख चौकशे हजार किमतीचा एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध नेहरू पोलीस ठाणे गुन्हा एक्क्याऐंशी अंडी पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काल पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ त्याच्याकडनं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे तरी नेहरू पोलीस ठाणे नेहरू पोलीस ठाणे तसेच नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एम डी अथवा इतर अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक डबल डबल एट टू एट वन वन टू वन वन टू तसेच वन वन टू या क्रमांक टोल फ्री क्रमांकावरती पोलिसांना संपर्क साधून बाबत माहिती देण्यात येईल